महिलांसाठी आनंदाची बातमी, सरकार देत आहे मोफत सौर पिठाची गिरणी, असा मिळेल या योजनेचा लाभ. नमस्कार मित्रांनो, आता केंद्र सरकार भारतातील मोफत सौर पिठाची गिरणी देणार असून देशातील गरीब प्रवर्गातील महिलांना ही सौर पिठाची गिरणी मोफत दिली जाणार आहे. मित्रांनो, मोफत सौर पिठाची गिरणी योजनेअंतर्गत देशातील दुर्बल घटकातील महिलांना ती मोफत दिली जाणार आहे. या सौर पिठाच्या गिरणीची बाजारपेठेत किंमत सुमारे वीस ते पंचवीस हजार रुपये आहे. या योजनेअंतर्गत देशातील महिलांना देश आता सौर यंत्रणेतून पीठ बनवणारी यंत्रे खरेदी करू शकतो. आम्हाला स्वावलंबी होण्याची संधी मिळत आहे आणि देशात सौर ऊर्जेला चालना दिली जात आहे. मित्रांनो, आता या योजनेअंतर्गत प्रत्येक राज्यात मोफत सौर पिठाची गिरणी दिली जाणार आहे. सौर ऊर्जेला चालना देण्यासाठी सरकार अनेक प्रयत्न करत आहे. मोफत सौर चुला योजनेअंतर्गत आता सरकारने मोफत सोलर आटा चक्की योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत देशातील महिलांना शंभर टक्के अनुदान मिळणार आहे. मोफत सोलर फ्लोअर मिल योजना पात्रता: भारतातील महिला पात्र आहेत. ज्या महिला आधीच दारिद्र्य रेषेखाली आहेत, म्हणजेच कुटुंबातील महिला प्रमुख या योजनेसाठी पात्र आहेत. जर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाख रुपयांपेक्षा कमी असेल तर हे परिवार पात्र आहेत. म्हणजेच बी पी एल आणि दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील ज्यांचे वार्षिक उत्पन्न खूपच कमी आहे अशाच महिला या योजनेत पात्र मानल्या जातात. यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: निवासी प्रमाणपत्र, Aadhaar card number, bank passbook, दोन नवीन पासपोर्ट आकाराचे फोटो, उत्पन्न प्रमाणपत्र. सोलर फ्लोअर मिल ऑनलाईन अर्ज कसा करायचा? मोफत सौरपीठाची गिरणी स्थापित करण्यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईटला भेट देऊन ऑनलाईन अर्ज करावा लागेल. अधिकृत वेबसाईटला भेट दिल्यानंतर तुम्हाला मोफत सोलर फ्लोअर मिलचा पर्यायही दिला जाईल. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याचा पर्यायही दिले गेलेला आहे. त्या तुम्हाला त्यावर क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर एक फॉर्म उघडेल. आता तुमच्यासमोर एक फॉर्म उघडेल. आता हा फॉर्म काळजीपूर्वक वाचा आणि बरोबर भरा. सोलर फ्लोअर मिल योजना. तुमच्या दस्तऐवजाची पडताळणी केल्यानंतर तुम्हाला मोफत सौरपीठाची गिरणी दिली जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सोलर सोलर फ्लोअर मिलची अधिकृत वेबसाईट मिळून जाईल. धन्यवाद.